सर्वांना नमस्कार. मिलन अभी आधा अधुरा है या स्टोरीचे 12 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्ही ही स्टोरी सलग ऐकू शकता. आता रोहित राणीला बघायला आला. बघायला कसला, लग्न फिक्स करायला आला होता त्याच्याकडून. राणीला वाटलं हा नसेल नवरदेव, दुसराच असेल कोणीतरी. आणि रोहित राणीला सडेतोडपणे म्हणाला की मी माझ्यासाठीच मुलगी बघायला आलो आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, बास. इतकंच रोहित म्हणाला. तू मला पसंत आहेस वगैरे असलं काही नाही. आणि हे ऐकून राणी चकित झाली आणि तिला काय बोलावं तेच कळेना. तिला आता अजिबात आत्ताच लग्न करायचं नव्हतं. आणि ज्या रोहित सरांवर कॉलेजमधल्या इतक्या मुली मरतात ते मला बघायला आले, ते सुद्धा अशा प्रकारे. राणीला आता काहीच कळत नव्हतं आणि सुचतही नव्हतं. तिच्यासाठी ती चहाचा ट्रे हातात तसाच घेऊन उभा होती आणि रोहितने अजून चहासुद्धा घेतला नव्हता आणि तिची आई तिथे होती आणि म्हणून राणी जास्त बोलू शकत नव्हती. राणीची आई तर खूप खुश झाली होती आणि आई म्हणाली, राणी अगं चहा दे ना त्यांना, बघत काय बसलीस? आणि राणीनं त्याच्यासमोर गुपचूप ट्रे केला. नजर त्याच्या पायावर होती आणि रोहित तसाच कोरड्या आवाजात त्याच्या आवाजाची पट्टी खालीवर न होऊ देता म्हणाला, मी चहा घेत नाही, मी दूध घेतो. असलं व्यसन मला नाही. आणि आता हे ऐकून पुन्हा राणी चकित झाली. चहा म्हणजे व्यसन असतं का? आणि राणीची आई म्हणाली, बरं बरं, हरकत नाही. आणि चहा घेऊन मल्हारराव म्हणाले, मुली आपण सकाळी भेटलो होतो कॉलेजमध्ये, आठवतं ना तुला? आणि तुझं नाव काय गं? आणि राणी बोलणार त्या आधीच रोहित म्हणाला, मिस राणी चंद्रकांत मोरे, उंची 5 फूट 2 इंच, शिक्षण BCom first year. बास, इतकं पुरेसं आहे बाबा लग्न करण्यासाठी, आणखीन काही विचाराची गरज नाही. आणि स्वयंपाक पाण्याला नोकर चाकर आहेत, त्यामुळे स्वयंपाक येतो का हे विचारायची सुद्धा गरज नाही. घरकामाला सुद्धा माणसं आहेत, त्यामुळे घरकाम करण्याची सुद्धा गरज नाही. आणि आता हे ऐकून मल्हारराव गप्प बसले आणि रोहितचं बोलणं ऐकून राणीची आई खुशच होत होती, पण ते ऐकून राणी मात्र थक्क होऊन त्याच्याकडे बघत होती. आणि हा कसला ॲटिट्यूड आणि हे कसलं सडेतोड बोलणं. नाही म्हणजे त्याचा स्वभाव असेल असा, कॉलेजमध्ये तिला माहीत होता, पण इथे मुलगी बघायला आल्यानंतर असं बोलणं ती पहिल्यांदाच बघत होती. याच्या अगोदर तिला येणारी कितीतरी स्थळं आणि ते मुलगे कसे बोलायचे, एकदम चांगले बोलायचे, मेणासारखे मऊ होऊन. आणि रोहितचा ॲटिट्यूड मात्र सातवे आसमानपर होता. पण असे नका, काय मला करायचं, असं राणी म्हणाली.
कारण तिला त्याच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. आता तो भाग वेगळा, पण कोणत्याही मुलीला बघायला जाताना असं बघतात का? आणि जानकी हळूच रोहितची परवानगी घेत म्हणाली, रोहित मी थोडं बोलू का? आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे, आमच्या मुलाला सुद्धा पसंत आहे. आणि नावही कसं छान आहे ना यांचं, रोहित आणि तिचं राणी. अगदी देवाने बनवलेला जोडा दिसतो. आणि रोहित पुन्हा जानकीला गप्प करत म्हणाला, आई उगीच ओढून ताणून संबंध जोडायची गरज नाही. तुझं नाव ज वरून आणि बाबांचं नाव म वरून, मग तुमचा जोडा देवानं बनवलेला नाही का? तुमचाही संसार सुखाचा होतोय ना? असा राहुल पुन्हा सडेतोडपणे म्हणाला. रोहित तशी बिचारी जानकी पुन्हा गप्प बसली. रोहित तर कोणाला बोलू देतच नव्हता. आणि मल्हारराव रोहितला म्हणाले, रोहित बाळा मी थोडं बोलू का? आणि आता इतके मोठे उद्योगपती आणि त्यांची बायको स्वतःच्याच मुलाला बोलण्यासाठी परवानगी मागतात, याचा अर्थ हा माणूस किती तिरसट असेल घरामध्ये असं राणीला वाटलं. आणि रोहित मल्हाररावांना परवानगी देत नुसता म्हणाला, हं. आणि मल्हारराव म्हणाले, हे बघा राणीची आई, आम्हाला मुलगी आता पसंतच आहे, त्यामुळे तुम्ही सांगा आम्हाला तुमचा निर्णय. आमचं स्थळ तुम्हाला पसंत आहे का नाही? म्हणजे आमच्या स्थळामध्ये नाकारण्यासारखं काहीच नाही. आणि आता राणीची आई हो म्हणणारच होती, त्याआधीच रोहित म्हणाला, बाबा आता आई म्हणाली ना ही जोडी देवानं बनवलेली आहे, मग हे लग्न होणार म्हणजे होणार. आणि मला नाही आवडत असं बाजारामध्ये भाजीपाला 100 वेळा उचलून बघायचा, ठेवायचा आणि नाक डोळे मोडायचे. ही माझी लग्नासाठी बघण्याची, मुलगी बघण्याची पहिलीच वेळ आहे आणि ही माझी पहिलीच वेळ आहे आणि पहिलीच मुलगी बघितली आणि हीच लास्ट वेळ असेल. आणि आता माझ्या निर्णयात बदल होणार नाही, कारण मीच ठरवलं होतं की मला जी पण मुलगी सकाळी सकाळी पहिल्यांदा दिसेल तिच्यासोबतच मी लग्न करणार. आणि मला तुमची मुलगी दिसली पेपर टाकताना आमच्या घरी, मग ती कशीही असली तरी मी तिच्याशी लग्न केलंच असतं. तसं राणीनं त्याच्याकडे चकित होऊन बघितलं आणि तिला वाटलं हा तर सरळ सरळ मला सांगून पळवूनच न्यायला आलाय, म्हणजे हे जग जाहीर किडनॅपिंग झालं. ही कसली जबरदस्ती, मी नाही त्याच्याशी लग्न करणार. आणि मी आंधळी पांगळी असते तर केलं असतं का लग्न? म्हणे कशीही असती तरी लग्न केलं असतं. राणीला आता तिथेच खूप सारं बोलायचं होतं, पण तिला बोलता येईना. मग राणीच्या आईसुद्धा म्हणाली, हो हो होईल, हे लग्न होईल, आमची काही हरकत नाही. आणि आता राणी म्हणाली, आई अशी कशी हरकत नाही म्हणतेस गं? अगं मला विचार करायला तरी काही वेळ देशील की नाही? आणि रोहित हुकमीपणाने म्हणाला, त्यात विचार काय करायचा? माझ्यात काही कमी आहे का?
आहे का काही कमी? असं त्यानं तिला खाली वाकून तिच्या डोळ्यात बघून विचारलं. आता राणी 5.2 इंच आणि रोहित 5.8 इंच, तिच्यापेक्षा बराच उंच होता. आणि राणी मान खाली घालून नाही म्हणाली. आणि रोहित लगेच म्हणाला, मग तुझं कोणासोबत फिक्स असेल तर तसंही सांग. तू कोणाला पसंत करतेस का? तू कोणावर प्रेम करतेस का? तसं असेल तरी सांग, मी त्याच्याशी बोलतो आणि त्याला सांगतो तुला विसरून जायला, पण तुझं लग्न माझ्याशीच होणार. आणि हे ऐकून आता राणी थक्क व्हावी तेवढं कमी होतं. काय माणूस आहे हा, इतका कसला ठाम निर्णय घेऊन आला होता लग्न करण्याचा. तो राणीला रोज बघतो, पण कॉलेजमध्ये तर असं काही दिसत नाही त्याच्या डोळ्यात. आणि आताही डोळे कुठे दाखवत होता तिला? आणि जरी दाखवलं तरी आपण एक मुलगी बघायला आलोय आणि तिच्याशी कसं बघावं बोलावं हे त्याला कळतच नव्हतं. मुलं मुलगी बघायला आल्यावर तिच्या पायाच्या नखापासून केसापर्यंत बघतात, नाक बघतात, डोळे बघतात, कपाळ बघतात, मान बघतात, हाताची बोटंसुद्धा बघतात. आणि हा मात्र एखाद्या दगडाकडे बघत असल्यासारखा निर्विकार नजरेनं बघत होता आणि बोलत होता. आणि हवी ती किंमत देऊन सौदा करायला आल्यासारखा बोलत होता. जणू काही हंटर घेऊन शिकारीवर आलेल्या शिकाऱ्यासारखा करत होता. आणि राणी तोंडात जीभ नसलेल्या बकरीसारखी गप्प होती. राणीची आई म्हणाली, नाही नाही, आमच्या राणीचं कुठेच काही नाही प्रेम वगैरे. अहो आमचे संस्कारच तसे आहेत. पण माफ करा हां, मुलगी थोडीशी बोलली म्हणून, पण आम्हाला हे स्थळ पसंत आहे. आणि रोहित राणीच्या आईला म्हणाला, तिच्या चुकीबद्दल तुम्ही वारंवार का माफी मागताय? आणि मुळात तिचं बोलणं हे चुकीचं नाहीच, तिचंही बरोबर आहे. तर आम्ही येतो असं म्हणून रोहित उठला. मल्हारराव जानकीसुद्धा उठले आणि राणीची आई हरकून म्हणाली, राणी अगो पाया पड सगळ्यांच्या. मग राणी वाकली. जानकी मल्हाररावांच्या पाया पडली. शेजारीच रोहितचे पाय होते आणि राणी थांबली. राणीची आई म्हणाली, अगं थांबलीस का, त्यांच्याही पाया पड. आणि राणी नाईलाजाने तिथेही पाया पडली. रोहित काहीच बोलला नाही. आणि राणी म्हणाली, आता नाही ज्ञान पाजळत म्हणाला की काही गरज नाही, म्हणजे मला वाकून याला आनंद होतो का? मग रोहित म्हणाला, बघ उद्याच सुपारी फुटेल कॉलेजनंतर, त्यासाठी कॉलेज बुडवायची गरज नाही आणि कॉलेज सकाळी 7:30 वाजता असतं असं म्हणून तो निघाला. आणि जाता जाता तिला कॉलेजच्या टायमिंगची आठवण करून दिली. आणि राणीची आई म्हणाली, हो हो चालेल की. रोहित आता गाडीत बसला आणि आला तसा निघाला. राणीचे शेजारी पाजारी बघत होते आणि आतमध्ये काय बोलणं झालं हे त्यांना कळत नव्हतं. पण राणीची आई बाहेर येऊन खुश दिसत होती आणि तिला विचारलं शेजारणीनं, काय गं कशाला आले होते इतके मोठे लोक तुझ्या घरी? आणि आता राणीच्या नशिबाला भाग्याला कुणाची तरी दृष्ट लागेल म्हणून राणीची आई म्हणाली, काही नाही, आणि दार लावून आत गेली.
आता मल्हारराव आणि जानकी थोडेसे खुशच होते. काही का असेना, मुलगी छान होती. मल्हारराव गाडीतच म्हणाले, जानकी अगं आजच ही मुलगी मला कॉलेजमध्ये भेटली आणि तिथेच रोहितलाही पसंत पडली असेल. त्याशिवाय तो इतका ठामपणे लग्नाचा निर्णय घेणार नाही, हो ना रोहित? आणि रोहित तसाच समोर नजर फेकत निर्विकार नजरेनं म्हणाला, नाही बाबा, ती मला काल पहाटे दिसली पहिल्यांदा, म्हणून मी तिच्याशी लग्न करतोय. आणि मल्हारराव हसून जानकीच्या कानात हळूच म्हणाले, जानकी, नशीब आपल्या चिरंजीवांना ही शुक्राची चांदणीच दिसली, नाहीतर एखादी म्हस दिसली असती तर ग, म्हशीसोबत लग्न केलं असतं का यानं? जानकी आता हसली आणि रोहितनं ते ऐकलं आणि म्हणाला, बाबा बॅड जोक. आणि जानकी म्हणाली, मी म्हणाले होते ना तुम्हाला, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, पण आता त्या मुलीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे का हो, ते बघायला हवं. शेवटी हे लग्न आहे, ते तिच्याही मनासारखं झालं पाहिजे ना, काय रोहित? आणि रोहित तरीही गप्पच होता. त्याचं तर ठरलं होतं लग्न करीन तर तिच्यासोबतच. मग इकडे घरी राहुल आला. घरी कोणीच नाही ते बघून सपनाला म्हणाला, सपना घरचे सगळे कुठे गेले? सपना म्हणाली, माहीत नाही राहुल, रोहित भाऊजी आले आणि दोघांना घेऊन गेले. इतक्यात रोहितसुद्धा आला आणि सगळे डिनर करायला बसले. आणि जानकीनं त्याला आणि सपनाला सगळं सांगितलं आणि उद्या रोहितची सुपारी फोडतोय राहुल, तू जरा वेळ काढ असं जानकी म्हणाली. आणि हे ऐकून राहुलला खूप आनंद तर झाला, सपनाचा मात्र चेहरा पडला. आणि जानकीनं सपनाकडे तिरक्या नजरेनं बघितलं तशी सपना कसं तरीच हसली आणि म्हणाली, रोहित भाऊजी कॉंग्रॅच्युलेशन. पण रोहित आता झोपायला गेला आणि त्याला झोप येत नव्हती. लग्न तर करतोय पण काय करावं, त्याला नव्हतं आवडत हे बायको, तिचे हट्ट, तिचं नटणं, तिचं लाजणं मुरडणं हे सगळं बघायला त्याला नको वाटायचं. मुलींच्या हसण्याचा सुद्धा त्याला राग यायचा. आणि आता लग्न केल्यानंतर या मुलीसोबत एका रूममध्ये कसं राहायचं हेच त्याला कळत नव्हतं. बघू, आधी आईबाबांना वचन दिले ते तरी पूर्ण होऊ दे असं तो म्हणाला. राणी मात्र इकडे झोपतच नव्हती. तिनं मात्र ठरवलं होतं की नाही म्हणजे नाहीच, हा कोण लागून गेला, उठसूट येणार आणि माझ्यावर दम देऊन होमवर्क करून घेतात तसे लग्न करणार दम देऊन. राणीची आता घुसमट होत होती. तिला एखादी मैत्रीणसुद्धा नव्हती तिचं मन मोकळं करायला. राणीची आई म्हणाली, राणी झोप येत नाही का गं? अगं गुरुजींनी सांगितलं होतं तुझं भविष्य ते खरं ठरतंय, तुझ्या हातातला राजयोग आता दिसायला लागला आहे. आणि राणी म्हणाली, आई तुला कळत कसं नाही, अगं किती श्रीमंत माणसं आहेत ते, तू तर खुश व्हायला पाहिजे की चालून स्थळ आलं, आणि मुलगा तरी काय वाईट आहे गं.
राणी म्हणाली, अगं बोलणं बघितलं का त्याचं, किती खडूस आहे. आणि कॉलेजमध्ये ना सगळ्या मुली त्यांच्यावर मरतात, पण हा माणूस कुणाकडे ढुंकूनसुद्धा बघत नाही. सतत बंदुकीच्या गोळ्या झाडल्यासारखा बोलत असतो. राणीची आई म्हणाली, अगं मग किती चांगलं आहे की लग्न झाल्यावर सुद्धा तो तुझ्याशी प्रामाणिक राहील. राणी म्हणाली, आई अगं लग्न नेहमी तोला मोलाच्या माणसांमध्ये करावं गं, त्यांची आणि आपली बरोबरी नाही, ते किती श्रीमंत आहेत. आणि राणीची आई म्हणाली, अगं पण नशिबात असेल तर तू डावलू शकत नाही राणी. तुझं म्हणणं पण बरोबर आहे, पण माणसं चांगली आहेत आणि किती दानशूर आहेत, आणि बघ किती मन मोठं आहे त्यांचं. आपल्या परिस्थितीचा, गरिबीचा त्यांनी एकदाही विचार नाही केला. राणी म्हणाली, तेच ना आई, आयुष्यभर मी उपकार समजायचा का त्यांचा की त्यांनी मला मागणी घातली, मी गरीब असून मला खूप जड जाईल ग. आई म्हणाली, राणी संसार करायचा आहे, लग्न करून त्यामुळे दबावाखाली राहायचं नाही. आता तू नको त्या शंका काढू नकोस. आता हे ठरलं म्हणजे ठरलं, उद्या तुझी सुपारी फुटणार. तुला इतकी अक्कल असती तर तू आधीची लग्न खोटं सांगून मोडलं नसतं. आणि खबरदार राणी, इथे जर काही खोटं बोलून लग्न मोडण्याचा प्रयत्न केला तर. <clears throat> आणि राणी म्हणाली, आता काय खोटं बोलू, त्याच्यामध्ये नाकारण्यासारखं तर काहीच नाही. ते तर प्रत्येक गोष्टीवर तयार आहेत माझ्याशी लग्न करायला. अगं मी गरोदर आहे म्हटलं ना तरी म्हणतील 9 महिने होऊ दे आणि 9 दिवस वर होऊ दे, तुझी डिलिव्हरी झाली की मग तुझ्याशी लग्न करतो, पण तुझ्याशीच लग्न करणार. असला कसला हट्टी माणूस आहे हा. आणि राणीची आई हसून म्हणाली, तुला पण तसाच नवरा पाहिजे, तुझी जिरवणारा, आता घे. राणी आता गप्प बसली आणि म्हणाली, ते काय माझी जिरवणार, मीच त्यांची जिरवणार. आणि काहीतरी आठवत राणी म्हणाली, आई अगो मी त्यांना दादा म्हणायचे, मग भाऊ लागतात ना, कसं लग्न होणार? आणि राणीची आई म्हणाली, तू कितीही पळवाट शोध राणी, पण आता तुझी सुटका नाही. आधी दादा म्हणायची ना, मग आता अहो म्हण. तरीही राणी नाहीच म्हणाली. आणि तिची आई म्हणाली, मग तुला कोण आवडतं गं? ज्याच्या गाडीवर बसून येते जातेस तो आवडायला लागला की काय तुला? राणी लक्षात ठेव, जर तू लग्नाला नकार दिला तर माझं मेलेलं तोंड बघशील. आता मी कंटाळले आहे तुझ्या नाटकांना. आणि राणी गप्प बसली. राणी आता दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेलीच नाही आणि रोहितनं सुद्धा ती आहे की नाही याकडे लक्षच दिलं नाही. तो इतका स्ट्रेट फॉरवर्ड माणूस होता. आणि मग कॉलेज सुटल्यानंतर त्यानं राहुलला सगळं सांगितलं आणि दादा आज सुपारीचा कार्यक्रम आहे, तू येतोस ना, असं म्हणाला. आणि राहुल खुश होऊन म्हणाला, हो मग येणार, नक्की येणार, इथली जरा सोय करतो आणि येतो. तोपर्यंत तू घरी जा रोहित आणि कपडे चेंज कर, चांगले कपडे घालून ये. आणि रोहित मला काही गरज नाही, मी असाच येणार. आणि राहुलनं डोक्यावर हात मारला. आता सपनासह सगळे राणीच्या घरी आले. अगदी बसायला सुद्धा जागा नव्हती तरीसुद्धा तिथेच बसले आणि सुपारी फोडण्याची सुद्धा तयारी झाली होती.
ते गरीब घर बघून सपनाने थोडे नाकडोळे मोडले, पण राणी मात्र तयार नव्हती. आणि हा रोहित कोणत्या बेसवर इतका ठाम निर्णय घेतो हे तिला कळत नव्हतं. आणि आता राणीच्या मामाला आपण बोलावलं होतं, सुपारी फोडायची असते ना म्हणून. आणि फोडायची का सुपारी असं मामानं विचारलं. इतक्यात राणी म्हणाली, थांबा, <coughs> मला यांच्याशी बोलायचं आहे, त्याशिवाय सुपारी फुटणार नाही. राणीची आई गेली आणि म्हणाली, राणी तुला अक्कल आहे का? इतक्या मोठ्या माणसांमध्ये बोलशील का? राणी म्हणाली, आई हीच वेळ आहे बोलण्याची. तुम्ही तर मला काही विचारत सुद्धा नाही, काही संधीसुद्धा देत नाही मला बोलण्याची. आता मला त्याच्याशीच बोलायचं आहे. पुन्हा पश्चाताप व्हायला नको की मी बोलली नाही. राणीच्या आईला टेन्शन आलं आणि ती म्हणाली, राणी आधी जशी नाटकं करायची तशी नाटकं केली तर लक्षात ठेव, काहीही चुकीचं सांगू नको स्वतःबद्दल. आणि राणी म्हणाली, ते बघते माझं मी काय करायचं. आता रोहितला सुद्धा तिचं पटलं आणि तो गुपचूप उठला आणि हो नाही न करता आतल्या रूममध्ये गेला. आणि राणी रोहित बोलायला लागले. राणीने त्याच्याकडे पाठ केली आणि उभा राहिली. रोहितही खिशात हात घालून उभा होता ताट मान करून. कुठल्याच अँगलने वाटत नव्हता की हा नवरदेव आहे आणि लग्न करतोय. एखाद्या डीलला गेल्यासारखा चेहरा होता त्याचा. म्हणजे नक्कीच हे लग्न त्याच्या मनापासून नव्हतंच, फक्त घरच्यांसाठी होतं. कारण त्याच्या लग्नावर बऱ्याचशा गोष्टी घरातल्या डिपेंड होत्या. मग घ्या, करतोय आता लग्न असं म्हणून तो लग्न करत होता. आणि आता बाहेर रोहितचे आईवडील, राणीची आई गॅसवरच होते. पुन्हा दोघांचं फिसकटते की काय असं त्यांना वाटत होतं. रोहितच्या आईला आणि वडिलांना त्याच्यावर विश्वास नव्हता आणि राणीच्या आईला राणीवर विश्वास नव्हता. दोन्हीही नग खूपच भन्नाट होते. आणि त्या शांततेचा भंग करत रोहित म्हणाला, पटकन बोललीस तर बरं होईल, बोलण्यासाठीच आलीस ना? आणि राणी म्हणाली, सर तुम्ही हे लग्न का करताय? <clears throat> आणि रोहित पटकन म्हणाला, माझ्या घरच्यांसाठी. राणी म्हणाली, म्हणजे तुम्हाला लग्न करायचं नाही ना? रोहित म्हणाला, कधीच नाही, मी लग्नाच्या विरोधात आहे. आणि तसंही बऱ्याचशा गोष्टी स्वतःच्या मनासारख्या नाही तर घरच्यांसाठी कराव्या लागतात. मीही तेच करतोय अँड I hope तुझंही तसंच आहे. तुझ्याही मनाविरोधात होतंय ना हे सगळं? आणि राणी म्हणाली, हो ना, खरंच असंच आहे. मग आपण कशाला लग्न करतोय जर मनात नसेल तर? आणि रोहित म्हणाला, मग तर तूच माझ्यासाठी परफेक्ट आहे, पण माझ्या काही अटी आहेत, कंडिशन आहेत. मला लग्न केल्याशिवाय पर्याय नाही आणि मला अशी मुलगी हवी जी माझ्याकडून अपेक्षा ठेवणार नाही. राणी म्हणाली, पण मला नाही लग्न करायचं, मला शाळा शिकायची आहे, माझी काही स्वप्न आहेत. रोहित म्हणाला, आपलं लग्न तुझ्या स्वप्नांच्या आड येणार नाही, <coughs> तू शिकू शकतेस. <coughs> राणी म्हणाली, सुरुवातीला सगळे असेच म्हणतात आणि नंतर घरात डांबून ठेवतात. आणि रोहित तिला करड्या आवाजात म्हणाला, आधीच असं बोलू नकोस, आधी बघ आणि मग बोल. सूर्यवंशी त्यांच्या शब्दांचे पक्के असतात. आणि तुला कोणी आवडतं का दुसरं? तसं असेल तर सांग. राणी म्हणाली, हो, मला मनोज आवडतो. आणि रोहित म्हणाला, ठीक आहे, मी त्यालाही सांगतो तुझा नाद सोडून दे. आणि राणी चकित झाली आणि म्हणाली, हे असलं कसलं वागणं तुमचं, मी नाही ना तयार. तुम्ही श्रीमंत आहात आणि आम्ही गरीब. रोहित म्हणाला, तो विषय इथे येतच नाही. तू स्त्री आहेस आणि मी पुरुष आहे आणि लग्न स्त्री पुरुषात होतं, गरीब आणि श्रीमंतमध्ये नाही. राणीनं पुन्हा त्याच्याकडे थक्क होऊन बघितलं. त्याचे विचार तर चांगले होते, पण राणीला तो पसंत नव्हता. आणि रोहित तिला म्हणाला, हे बघ, मी हे लग्न फक्त आणि फक्त माझ्या घरच्यांसाठी करतोय. मी तुला काहीही त्रास देणार नाही, तुझ्या प्रगतीच्या शिक्षणाच्या आडही येणार नाही. माझं स्वप्न तर देशसेवा करण्याचं आहे, तसंच तुझंही एक स्वप्न असू शकतं हे पटतंय मला. तुझी शिक्षणाची धडपड मी बघितलेली आहे. आणि झालं असेल बोलून तर निघूया, असं म्हणून रोहित जाण्यासाठी वळला. इतक्यात राणी म्हणाली, थांबा, माझं अजून बोलून झालं नाही. रोहित तसाच तिच्याकडे पाठ करून म्हणाला, बोल. राणी म्हणाली, मी तुमची बायको आहे हे कोणालाही कळता कामा नये, मंजूर आहे का? रोहित तसाच म्हणाला, पुढे? राणी म्हणाली, आपलं लग्न मोठं होणार नाही, झालं तर रजिस्टर होईल, नाहीतर होणारच नाही. मंजूर आहे की नाही सांगा. रोहित खिशात हात घालून म्हणाला, पुढे बोल. राणी म्हणाली, तुम्ही आता म्हणताय तुम्ही हे लग्न घरच्यांसाठी करताय, मग माझी अशी अट आहे की तुम्ही मला टच करायचा नाही. आपण नवरा बायको फक्त चार भिंतीच्या बाहेर असू सगळ्यांना दाखवण्यासाठी, आणि आतमध्ये मात्र अनोळखी असू एकमेकांसाठी. मंजूर असेल तर बोला. रोहित आता गप्प होता आणि राणीला वाटलं तो नक्कीच लग्नाला नकार देणार, कारण ही असली अट कुठलाच मुलगा मान्य करणार नाही. आणि आता रोहितच्या तर मनासारखंच झालं होतं. त्यालासुद्धा असंच पाहिजे होतं, त्याच्याकडून अपेक्षा न ठेवणारी मुलगी. आणि तो काहीच न बोलता बाहेर गेला. राणीला वाटलं आता तो नकार देईल लग्नाला, आणि म्हणून ती सुद्धा चौकटीत येऊन त्याच्याकडे बघत होती की तो काय बोलतोय. रोहितचा चेहरा तसाच निर्विकार होता. सगळेजण त्याच्याकडे बघत होते आणि रोहितनं राणीकडे बघितलं आणि म्हणाला, फोडा सुपारी. तसे सगळे खुश झाले आणि राणी नाराज झाली.